श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती स्वागत आहे. धोत्रा भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी अर्पण केला जातो. भगवान शिव यांना धोत्रा अर्पण करण्यामागचे एक पौराणिक महत्त्व आहे. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि भक्तांवर त्यांचा आशीर्वाद कायम राहतो. महाशिवरात्रीच्या किंवा श्रावणी सोमवार या काळात याची विशेष मागणी असते. तसे महादेवाला सामान्य दिवसातही धोत्रा अर्पण केला जातो. चला तर मग जाणून घ्या धोत्रा भगवान शिव यांना का अर्पण केला जातो, तसेच त्यामागची कथा काय आहे आणि धोत्र्याचे बरेच औषधी उपायसुद्धा आहे जे आरोग्यासाठी खूप आपल्यासाठी उपयोगी आहे. चला तर मग ते जाणून घेऊयात. शिव महापुराणानुसार भगवान शिव यांना नीलकंठ म्हटले गेले आहे, कारण समुद्र मंथनाच्या वेळी भगवान शिवानी समुद्र मंथनातून निघालेला हलाहल विष पिऊन त्यांनी जगाचा नाश होण्यापासून वाचवला होता. ते विष त्यांनी त्यांच्या कंठापासूनच खाली उतरू दिले नव्हते, म्हणूनच भगवान शंकरावर त्या विषाचा खूप मोठा परिणाम झाला आणि त्याचा त्यांचा जो कंठ आहे निळा झाला होता, म्हणून त्यांना आपण नीलकंठसुद्धा म्हणतो. यामुळे विष भगवान शिवांच्या मेंदूत भिनलं आणि भोलेनाथ मूर्छित झाले. अशा परिस्थितीत भगवान शिवांना देवतांच्या समवेत जाणीव करून देणे हे एक मोठे आव्हान बनले होते. भागवत पुराणानुसार आदिशक्ती या अवस्थेत प्रकट झाली आणि त्यांनी देवांना शिवांना या औषधी वनस्पती आणि पाण्याने बरे करण्यास सांगितले. सर्व देवतांनी त्यांच्या मस्तकावर असलेला विषाचा परिणाम कमी करण्यासाठी भांग धोत्रा ठेवला आणि भगवान शिवांच्या मस्तकावरून विषाचा परिणाम घालवण्यासाठी जलाभिषेक चालू ठेवला. असे केल्याने शिवजी शांत झाले आणि इतर देवतांना तेव्हाच जाणीव झाली की तेव्हापासून शिवजींना धोत्रा, भांग आणि पाणी दिले जाऊ लागले. हे आहे यामागची कथा किंवा यामागचा जो उद्देश. आता आपण धोत्र्याचे जे उपाय आहे, आरोग्यदायी उपाय आहेत ते बघणार आहोत. धोत्र्याचं जे फूल आहे त्याचा मुळाचा वास दिल्यास मृगरोग शांत होतो. तसेच दुसरा जो उपाय आहे, धोत्र्याच्या पानांवर तेल लावून ते भाजून घ्या आणि नंतर ते पोटावर बांधून घ्या. असे केल्याने सर्दीपासून मुक्तता मिळते.
धोत्रा हा केसांसाठी सुद्धा एक खूप प्रभावी उपचार मानला जातो. त्याचा रस केसांना लावल्यास डोक्यातील कोंड्याची समस्या देखील दूर होते. गरम तीळ जे असतं त्या तेलामध्ये धोत्रा लावल्यास संधिवात असलेल्या व्यक्तीला सुद्धा आराम मिळतो. धोत्र्याच्या भुकटीत तूप मिसळून रोज खाल्ल्यास स्त्रिया गर्भधारणा सुद्धा होऊ शकतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सर्व स्वामी भक्तांनी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.